नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
सांगली शहरातील जामवाडी येथील मरगुबाई मंदिराजवळ पूर्वी झालेल्या वादाच्या रागातून एका तरुणाचा कोयत्यानं डोक्यात वार करून निर्घृणपणे खून करण्यात आलाय. मंगळवारी सायंकाळी 5च्या सुमारास ही घटना घडली. हनुमान जयंतीला झालेल्या वादातून 5 जणांनी हे कृत्य केल्याचं प्राथमिक तपासात निष्पन्न झालंय आणि या प्रकरणी 5 अल्पवयीन मुलांना ताब्यात घेण्यात आल्याची माहिती सांगली शहरचे पोलीस उपअधीक्षक अण्णासाहेब जाधव यांनी दिली आहे. या घटनेची माहिती मिळताच उपअधीक्षक जाधव, सांगली शहराचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय मोरे, LCBचे निरीक्षक सतीश शिंदे फौजफाट्यासह घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा केला. त्यावेळी काही पथके संशयितांच्या शोधासाठी पाठवण्यात आली. पथकाने केलेल्या चौकशीत हा खून 5 अल्पवयीन मुलांनी केल्याचं निष्पन्न झालंय. त्यानंतर त्यांचा शोध घेऊन त्यांना ताब्यात घेण्यात आले. प्राथमिक चौकशीत हनुमान जयंतीला झालेल्या वादातून अनिकेतचा खून केल्याची कबुली त्यांनी दिली आहे. पोलीस त्यांच्याकडे कसून तपास करत आहेत आणि या प्रकरणी रात्री उशिरापर्यंत शहर पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होतं.
आज सांगली शहर पोलीस ठाणे हद्दीत सायंकाळी 5:30 ते 6च्या दरम्यान जामवाडी या परिसरामध्ये मरगुबाई मंदिराच्या समोर अनिकेत हिप्परकर नावाच्या व्यक्तीचा त्या ठिकाणी हत्यारानिशी काही व्यक्तींनी खून केला होता. सदर घटनेची माहिती मिळताच तात्काळ सांगली शहर पोलीस ठाणे आम्ही सर्वांनी पोहोचून त्या ठिकाणी या गुन्ह्यामध्ये सहभागी असणारे एकूण 5 आरोपी आहेत. सर्व जणांना आम्ही त्या ठिकाणी ताब्यात घेतलेलं आहे आणि त्यांच्याकडं आणखी सखोल चौकशी करून गुन्ह्याच्या पाठीमागचं कारण व इतर कुणी संबंधित आहे का त्या बाबतीत सखोल तपास करून पुढील माहिती त्या ठिकाणी कळवतो आम्ही.